राहुरी शहरातील लक्ष्मीनगर येथील श्री महालक्ष्मी यात्रा उत्सव संपन्न. राहुरी शहरातील लक्ष्मीनगर येथील श्री महालक्ष्मी यात्रा सकाळी साडेआठ वाजता कावडीची मिरवणूक करण्यात आली. दुपारी बारा वाजता महाप्रसादाचा भंडाऱ्याचा कार्यक्रम करण्यात आले. चार वाजता महालक्ष्मी प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, गुलाब जगधने, दत्ता जोगदंड, सोमनाथ जगधने, मुकेश जगधने, संतोष जगधने, दीपक बलसाने, शंकर जगधने, संतोष खरात, प्रकाश जगधने, अक्षय सरोदे, मयूर लोकुळे, परवेज आतार, आनंद जोगदंड, बाबासाहेब शेलार, राजेंद्र जगधने, राजेंद्र ठोकळ, निलेश पाखरे, वसंत जगधने, किशोर सोनवणे, प्रणव जोगदंड, बाबा जगधने आदी मान्यवर उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई. ओ, आदी माया अंबा, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई. ओ, आदी माया अंबा.
काही जागा मोकळी.
काय जातो याला म्हणते मानव.